सरपंच ताई नमस्कार.
नमस्कार सर.
आता तुमच्या गावाच्या शेजारी पेमदरा गावामध्ये एक कला केंद्राचं मोठं काम सुरू आहे. पेमदरा गावचा पूर्णपणे त्या कला केंद्राला विरोध आहे. तुम्ही सरपंच म्हणून याकडे कसं पाहता?
सर, पठारावरील आणे हे सर्वात मोठं गाव आहे. आणे, नळवणे, शिंदेवाडी, पेमदरा असे चार गावं मिळून आणे पठार म्हणून जुन्नर तालुक्यात ओळखला जातो. आणे पठार खरं तर जुन्नर तालुक्याचं शेवटचं टोक आहे आणि आणे पठार हा नेहमीच दुष्काळग्रस्त म्हणून आणे पठाराची ओळख आहे. फक्त पेमदरा गावाचाच नाही तर आणे पठारावरील चारही गावांचा आणि आमच्या आणे गावाचा देखील या कला केंद्रासाठी प्रखरतेने विरोध आहे. हे कला केंद्र या ठिकाणी झालं नाही पाहिजे. आणि आमचं आणे गाव म्हणजे रंगदास स्वामी महाराजांच्या वास्तव्याने पावन आणि पुनीत झालेलं हे गाव आहे. आमच्या गावात जे काही अखंड हरिनाम सप्ताह, आमच्या गावात ज्या काही यात्रा असतात त्या यात्रांना तमाशा किंवा घुंगरू आमच्या स्वामींना चालत नाही. आमचे स्वामी म्हणजे योगी, योगी पुरुषा असल्यामुळे आमच्या गावामध्ये घुंगरू वाजलं जात नाही, आमच्या स्वामींना घुंगरू चालत नाही. त्यामुळे आमच्या गावात जे काही यात्रा उत्सव भरवले जातात त्या सर्व यात्रा उत्सवांना तमाशाऐवजी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. त्यामुळे आमच्या स्वामींची जी परंपरा चालत आलेली आहे आत्तापर्यंत, घुंगरू नाहीच वाजलं पाहिजे. आणि गावातच नाही तर आणे गावाच्या आजूबाजूला पंचक्रोशीत देखील घुंगरू नाही वाजलं पाहिजे आणि म्हणून या कला केंद्राला आमच्या आणे गावचा पूर्णतः विरोध आहे.
तर आता त्या कला केंद्राला सरकारने परमिशन देखील दिलेली आहे. मोठ्या बांधकाम क्षेत्रामध्ये ते बांधकाम देखील जोरात सुरू आहे. आता तुमचा विरोध करून काय होणार?
नाही सर, खरं तर ते जे कला केंद्र होते ते आमच्या कार्यक्षेत्रात होत नाही, परंतु सरकारने जरी परमिशन दिली असेल तरी संपूर्ण जनता जर पेटून उठली तर सरकारलाही कुठेतरी थांबावंच लागेल. आणि ते कला केंद्र जर चालू झालं तर याच्यावर सर्वसामान्य आमच्या पठारावर जी ज सर्वसामान्य जनता आहे या सर्वसामान्य जनतेचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल. म्हणजे जे लोकांचे संसार आहेत ते उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की दिवसेंदिवस त्या लोक चुकीच्या मार्गावर जातात आणि संसार उद्ध्वस्त होणारच. त्याच्यामुळं हे कला केंद्र चालू नाही झालं पाहिजे. आणि जरी चालू झालं तरी आम्ही सर्व पठार भाग असेल किंवा आणे पंचक्रोशी असेल सर्वजण या कला केंद्राच्या विरो विरोधात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या तालुक्यात चौदा नंबरला देखील कला केंद्र आहे, ते चालू आहे, मग इथं का नको असं देखील मतप्रवाह आहे.
नाही सर, का चौदा नंबरला कला केंद्र आहे मान्य आहे, परंतु चौदा नंबरची ओळख काय आहे? कला केंद्र म्हणूनच चौदा नंबरला ओळखलं जातं, परंतु आमच्या आणे पठारावर आमच्या आणे पठाराची ओळख ही रंगदास स्वामींच्या नावाने ओळखलं जातं. आजही तुम्ही महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात रंगदास स्वामी म्हटलं की लोकांना लगेच आणे गाव आठवतं. त्यामुळे आमच्या गावाची जी ओळख आहे, जी स्वामींच्या नावाने ओळख आहे, ती स्वामींच्या नावानेच अबाधित राहिली पाहिजे. कला केंद्राच्या माध्यमातून आमच्या गावांचं नाव नक्कीच बदनाम झाल्याशिवाय राहणार नाही.
कला केंद्र हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे, याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही. आम्ही सर्व नियम अटी सगळं मान्य करून आम्ही हा कला केंद्र सुरू करत आहोत असं ते कला केंद्र चालवणाऱ्या महिला सांगतायत.
त्यांनी जरी काही सांगितलं तरी सर त्यांनी की आपल्याला सांगितलं आम्ही नियम आणि अटी पाळू, परंतु असं कधीच होत नाही. प्रत्येक गोष्टीला तुम्हालाही माहिती आहे, प्रत्येक गोष्ट बंद दाराआड काय होतं किंवा काय होईल नाही होईल याच्याबद्दल आमचं काही मत नाही. पण हे कला केंद्र झालंच नाही पाहिजे, कारण कला केंद्र म्हटलं की लोकांचा त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनही वेगळा असतो आणि कला केंद्राने खूप लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल किंवा तरुण पिढी बर्बाद होईल. आणि अजून आमच्या गावाला एकतर चार महिने पाणी नसतं, दुष्काळ असतो, दुष्काळी परिस्थिती असते. आधीच आमच्याकडे लोकांना म्हणावं असं रोजगाराचे साधन उपलब्ध नाही, त्यातून हे असं काही झालं तर अजून वाईट वळणावर लोक जातील आणि गाव किंवा घरं उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे कला केंद्र नाहीच झालं पाहिजे.
ज्या नाचणाऱ्या महिला आहेत त्यांना रोजगार नाही म्हणून आम्ही इथं कला केंद्र सुरू केलंय आणि ते तिथं डान्स करतील त्यामुळे त्यांना रोजगार भेटेल असं त्या कला केंद्र चालवणाऱ्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल?
नाही, त्यांचा रोजगार फक्त पेमदऱ्यातच कला केंद्र चालू केल्यावर रोजगार भेटेल का? असं काही नाही आहे. फक्त कला केंद्रातच रोजगार उपलब्ध होतो का? आणि त्यांच्या रोजगारासाठी आमच्या गावचं का लोकांचं भविष्य का उद्ध्वस्त करायचं, लोकांचे संसार का मोडायचे? आणि मला तुम्हाला सर्व पत्रकार बांधवांना एक आदरपूर्वक विनंती करायची, तुम्ही जो कला केंद्राचा मुद्दा आतापर्यंत लावून धरलाय म्हणजे तुम्ही वाईट गोष्टीला विरोध करताय, हे खरंच चांगली गोष्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देते. परंतु तुम्ही चांगल्या गोष्टीला देखील असाच चांगला प्रतिसाद द्या. चांगली गोष्ट म्हणजे आमच्या आणे पठार हा गेले तीस ते चाळीस वर्ष पाण्यासाठी संघर्ष करतोय. तुम्ही पत्रकार बांधवांनी जर हा पाण्याचा मुद्दा लावून धरला तर नक्कीच सर्व राजकीय नेत्यांना तुमच्या माध्यमातून जाग आल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्या पठाराला पाणी नक्कीच मिळेल. त्यामुळे तुम्ही जसा हा मुद्दा लावून धरला तसाच पाण्याचा देखील मुद्दा लावून धरा आणि तुमच्या माध्यमातून जर पाणी आमच्या पठाराला आलं, तुमच्या माध्यमातून म्हणजे तुमच्या माध्यमातून सर्व राजकीय नेत्यांना जाग येईल आणि आमच्या पठारावर पाणी आलं तर आमचा पठार सुजलाम सुफलाम होईल. आणि ह्या कला केंद्र होण्यापेक्षा जर एखादी औद्योगिक वसाहत आमच्या पठारावर झाली तर नक्कीच बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.